अगदी. प्रवीणजी, राहुल कुलकर्णी आहेत आमचे प्रतिनिधी, त्यांना तुम्हाला काही विचारायचंय?
हा राहुल विचार.
प्रवीणजी, मी प्रदीर्घ मुलाखत केली मनोज जरांगे पाटील यांची आणि मला असं लक्षात आलं की दोन पाऊल मागं जाण्याची त्यांची तयारी दिसते.
पाहिले आम्ही, पाहिले राहुल.
8-9 मागण्यापैकी 2 मागण्या ज्या आहेत त्यातली एक मागणी त्यांची अशी आहे की जे गॅझेटर्स आहेत त्या गॅझेटर मधल्या ज्या नोंदी आहेत त्या अधिकृत नोंदी मान्य कराव्या आणि मग त्याला शासकीय मान्यता द्यावी.
हा,
आणि पुन्हा मी हा प्रश्न विचारला की सरसकट मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश याबद्दल तुमचं काय मत आहे, तर ते म्हणाले की ह्याबद्दल मी 2 पावलं मागं जायला तयार आहे. आता ही सगळी मुलाखत पब्लिक डोमेनमध्ये आहे, अनेक खोचक प्रश्न मी त्यांना विचारले, त्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. आणि स्पेशली श्री देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही का टार्गेट करता ज्यांनी की तुम्हाला आरक्षण दिलं होतं, हाही मुद्दा मी त्यांना विचारला. मूळ मुद्दा असा की त्यातल्या पहिल्या 2 प्रश्नांची जर ते सकारात्मकपणे म्हणत असतील की सरकारनं सामोरे आलं आणि जर गॅझेटच्या मर्यादेमध्ये आम्हाला आरक्षणाचा लाभ दिला तर आमची मुंबईला जायची काही गरज नाही, तर ह्याला तयार होईल का सरकार?
एक लक्षात ठेवा राहुल, तुमची अप्रतिम मुद्देसूद मुलाखत त्या ठिकाणी NDTVच्या माध्यमातून महाराष्ट्रानं पाहिली. मी पूर्ण मुलाखत त्या ठिकाणी ऐकली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन की चांगली मुलाखत होती. आणि ते